श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik Shivpuran या आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि ही संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या नावाने संबोधली जाते. यावर्षी 26 मे 2024 रोजी एकदंत संकष्टी चतुर्थी येत आहे. संकष्टी चतुर्थीला अनेक उपाय सेवा केल्या जातात. गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. आपल्या कुटुंबाच्या घराच्या भरभराटीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना केली जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय शिवपुराणात पंडित मिश्रांनी सांगितलेला पाहणार आहोत. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, भीती दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्या घरची, पतीची, मुलांची प्रगती होणार आहे. तुम्हाला एक झाडाची पानं सांगणार आहे. तर हे झाडाचं पान तुम्हाला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला घरी आणायचे आहे आणि याचाच तुम्हाला एक साधा सोपा आणि खूप प्रभावशाली असा देवादिदेव महादेवांसाठी करायचा आहे. म्हणजे देवादिदेव महादेवाचे पुत्र श्री गणेश यांच्यासाठी करायचा आहे आपल्याला. तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहिती किंवा उपाय भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये संकष्टीचा अर्थ असा होतो की सर्व संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपल्या पुत्र गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिलं होतं आणि म्हणूनच हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी चंद्राची पूजा केल्यास, चंद्राचे दर्शन घेतल्यास, गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यास पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, यशासाठी, आपल्या कुटुंबाच्या सुखासमृद्धासाठी उपवास करत असतात. या दिवशी गणपती बाप्पाची विधी व पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी अनेक उपाय सेवा केल्या जातात. तर आज आपण जो हा आपला उपाय पाहणार आहोत, आपल्याला एका झाडाचे पान आपल्या घरी तोडून आणायचे आहे. तर हे झाड गणपती बाप्पाच्या अत्यंत आवडत्या फुलाचे झाड आहे, तर ते म्हणजे जास्वंदाचं झाड. त्याचं पान हे आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करणार आहात तर त्यावेळेला तोडून घरी घेऊन यायचं आहे. आणि कारणास्तव तुम्हाला जर सकाळी हा उपाय करणे शक्य झालं नाही तर देखील तुम्ही संध्याकाळी त्या झाडाची पाने तुम्ही घरी एकदा घेऊन येऊ शकता. आणि आपल्या गणपती बाप्पाची देवी देवतांची पूजा करत असाल तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी तुमच्या घरातील देवदेवतांची गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पा या दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही मनाने किंवा श्रद्धेने, पाण्याने किंवा दुधाने केला तरी देखील चालेल, परंतु अभिषेक करत असताना मूर्ती धातूची असेल तरच अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती गणपती बाप्पाची स्थापना करू शकता किंवा आहेही आपल्या देवघरात गणपती आहे या ठिकाणी ठेवून त्याची पूजा केली तरीही चालेल. गणपती बाप्पांना चंदनाचं सिंदूर लावायचं आहे. गणपती बाप्पांना 21 दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. दुर्वाची म्हणजेच शिवपुराणात दुर्वाचं खूप महत्त्व सांगितलं आहे. ज्यावेळेस अमृतमंथन काढलं गेलं होतं त्यावेळेस गोमातानं दूध शिंपडलं होतं. अमृतमंथनाच्या वेळेस दूध शिंपडल्यानंतर ते ज्यावेळेस घुसळण होत होतं त्या घुसळणाच्या वेळेस घुसळण होऊन होऊन त्याचे जे लोणी बनलं होतं त्या लोण्याचा थर नदीप्रवाहातून गंगेमातेच्या प्रवाहातून वाहत होतं तेव्हा दुर्वाला जाऊन अडकलं होतं. म्हणून दुर्वा आणि लोणी किंवा गाईचे तूप हे आपल्या शिवपुराणात खूप छान प्रभावशाली ह्याचे सांगितले आहेत उपाय. म्हणून प्रत्येक देवाला अर्पण करताना दुर्वा हा आवर्जून अर्पण करावी. तसेच जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. शक्यतो या दिवशी लाल रंगाची वस्त्रे परिधान करून गणपती बाप्पाची पूजा करायची असेल. शक्य नसेल तर आपली जे कपडे घालतो ते घातले तरीही चालेल. आपल्याला गणपती बाप्पाचं नामस्मरण काय करायचं आहे, हे जप करायचं आहे. त्याचबरोबर प्रसादामध्ये मोदक, तिळाचे किंवा गुळाचे लाडू किंवा केळी तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. या दिवशी भगवान शंकराची त्याचबरोबर माता पार्वतीची देखील विधिवत श्रद्धेने पूजा करायची आहे. दिवसभर निर्जला व्रत ठेवायचे आहे, उपवास करायचा आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होईल तर त्याचप्रमाणे या दिवशी उपवास आवश्यक आहे. गणपती बाप्पाची विधी व पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाच्या अंगणामध्ये किंवा शेजारी पाजारी जास्वंदीचे झाड हे असतेच. आपल्याला हे जास्वंदीच्या झाडाचे पाने लागणार आहेत. तर ते लाल रंगाची जी जास्वंद असते तर तिचे आपल्याला पाने लागणार आहेत. तर ही पानं आपल्याला 108 मोठी पानं घ्यायची आहेत. तर ही पानं आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच तोडायची आहेत, आदल्या दिवशी तोडायची नाही. ज्या दिवशी आपली संकष्टी चतुर्थी आहे त्या दिवशीच 108 न कुठंही तुटलेली चिरलेली पाने अशी घ्यायची नाही, तर 108 अखंड पाने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपल्याला ते. मैत्रिणींनो, तुम्ही जर सकाळी उपाय करत असाल किंवा संध्याकाळी ती उपाय करत असाल तर तिने सांजेला तरीही देखील त्याच दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थी दिवशीच तुम्हाला ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जर गंगाजल असेल तर अतिशय छान, पण गंगाजल नसेल तर आपल्या साध्या पाण्याने धुवून घेतली तरीही चालेल. एका वाटीमध्ये हळदी कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकाने तुम्हाला प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर ही जास्वंदीचं पान आपण ज्यावेळेस घेत असू तर मोठ्या आकाराचे आपल्याला पान घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला यावर एक असा मंत्र लिहायचा आहे. तर तो हा मंत्र आहे की कुंकवाने आपल्याला ओम वक्रतुंड असे हे मंत्र 108 वेळा प्रत्येक वेळा प्रत्येक पानावरती लिहून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे पान आहे तर एक एक पान तुम्हाला या गणपती बाप्पाच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. आणि हे पान अर्पण करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पाच्या बीजमंत्राचा तुम्हाला सतत तोंडात जाप ठेवायचा आहे. आणि प्रत्येक पान वाहताना आपल्याला हा बीजमंत्र गणपती बाप्पाचा म्हणायचा आहे. तर कुठला? ओम गण गणपते नमः हा बीजमंत्र म्हणायचा आहे. पण पानावर लिहिताना तुम्हाला ओम वक्रतुंड हाच मंत्र त्याच्यावर लिहायचा आणि आपण अर्पण करतो तेव्हा ओम गण गणपते नमः या मंत्राचा बीजमंत्राचा जाप तोंडात अखंड ठेवायचा आहे. या बीजमंत्रामुळे तर तुमच्या जीवनामध्ये जी काही संकटे, बाधा किंवा घरावरती काही दुःख असतील, दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर करणारा हा मंत्र आहे. म्हणून ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी आणणारा मंत्र आहे. त्यामुळे तुम्हाला एक एक हा पान अर्पण करत करत मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर यावरती म्हणजेच या अर्पण केलेल्या पानावरती आपल्याला एक स्वच्छ आपल्या घरात पूजलेली जी सुपारी असते ती सुपारी ठेवायची आहे. नंतर पूजेच्या सुपारीवरती देखील तुम्हाला कुंकू आणि हळद यांचे स्वस्तिक काढायचं आहे आणि ही सुपारी आपल्याला ठेवायची आहे. ज्या ठिकाणी कोणती पूजा होत असते, कोणतेही शुभ कार्य होत असतं तर त्या ठिकाणी गणपती बाप्पाचे स्वरूप म्हणून हे सुपारीची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपण ही 108 पान गणपतीच्या चरणावरती अर्पण केल्यानंतर या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा गणपती बाप्पाचा अथर्व शीर्षक पठण करायचं आहे. आता तुम्ही ही जे सेवा करत असाल हा उपाय करत असाल तर त्यावेळेला घरातील सर्व व्यक्ती त्या ठिकाणी असणं गरजेचं असे आहे. शक्य असेल तर, नसेल तर तुम्ही आणि तुमच्या घरात जे आहेत लहान मुलं तुम्ही केलं तरीही चालेल, पण आवर्जून लहान मुलं असतील तर खूपच छान, कारण गणपती बाप्पा हे विद्येचेही देवता आहेत. त्यामुळे आपल्या मुलांना अभ्यासात हुशार होतातच, पण प्रत्येक गोष्टीतही चाणाक्षाने आणि बुद्धीने वागतात. तुमच्या कुटुंबावरील, घरावरील, परिवारावरील सर्व सर्व पद्धतीचं संकट बाधा दूर करणार आहे आणि त्यामुळे कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मनोभावे हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, मनापासून त्या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. 11 वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण होत नसेल तरी देखील तुम्ही श्रवण केलं तरी चालेल, म्हणजेच मोबाईलवरती तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे हे जे पान आपल्याला घेतलेले आहे, ते सुपारी घेतलेले आहे, ते आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. देवादिदेव महादेवाचा अतिप्रिय पुत्र विघ्नहर्ता, प्रत्येक गोष्टीत विघ्नहर्ता करणारा, म्हणजे विघ्नांना पाठीमागे घालून आपल्याला संकटातून बाहेर काढणारा या विघ्नहर्त्याला आपल्याला मनापासून श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूजा करून प्रार्थना करायची आहे की सर्व संकटे दूर होऊन माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल हे अत्यंत प्रिय आहे, त्याचप्रमाणे जास्वंदीचे झाड, झाडाचे पान हे देखील अत्यंत पवित्र आणि प्रिय आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये याला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे आणि त्यामुळे असे जर काही उपाय करण्यासाठी या जास्वंदीच्या पानाचा उपाय हा केला जातो. अशा प्रकारे तुम्हाला हे पान याच ठिकाणी ठेवायचे आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पाची तुम्हाला आरती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. उपाय तुम्ही जर सकाळी करत असाल तर सकाळी गणपती बाप्पाचा तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीपांचा लावायचा आहे, तुम्हाला तुपाचा दिवाही प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये 2 लवंगा, भीमसेन कापराचा वड्या, चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळे मोहरी असे टाकायचे आहे. असा अखंड दिवा तुम्हाला गणपती बाप्पासमोर दिवसभर ठेवायचा आहे आणि उपासना करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. ओम वक्रतुंड बीजा अह मंत्र तुम्हाला दिवसभर जाप करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.